नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावावरील सरकारचा दबाव कायम आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतरही भाव पातळी कमीच आहे. सरकारची धोरण बेभरोशाची झाल्याने बाजारावर त्याचा परिणाम दिसून येत आहे. कांद्याला सध्या सरासरी भाव पातळी बारा हजार ते सोळाशे रुपयाच्या दरम्यान आहे. तसेच बाजारातील कांदा आवकही चांगली सुरू आहे, त्यामुळे भाव पातळी दबावात दिसून येत आहे. मात्र काही जणांच्या मते निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कांदा बाजारभावात वाढ होऊ शकते. मात्र याबाबत कोणतीही खात्रीशीर बातमी आपल्यापर्यंत आलेली नाही, त्यामुळे भाव वाढतील का नाही हे आत्ताच सांगणे कठीण आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, आज पुणे येथे लोकल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपये भाव मिळाला. तर कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये भाव मिळाला. तर अकोला या ठिकाणी कमीत कमी भाव सातशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चौदाशे रुपये होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चारशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये भाव होता. श्रीगोंदा या ठिकाणी कमीत कमी शंभर रुपये तर जास्तीत जास्त बाराशे रुपये भाव होता. तर साताऱ्यामध्ये कमीत कमी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये भाव होता. कराड या ठिकाणी हलवा या कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपये भाव होता. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी शंभर रुपये तर जास्तीत जास्त एकतीसशे रुपये भाव होता. त्यानंतर जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे पंच्याहत्तर रुपये भाव होता. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये भाव होता. लासलगावमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी चारशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार एकावन्न रुपये भाव होता. तर संगमनेरमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एकावन्न रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.